बघा, एका जंगलातील सागवानांच्या झाडांची संख्या 8000 आहे. वृक्षतोडीमुळे त्यात 10% दरवर्षी घट होते. तर 4 वर्षानंतर त्या जंगलात सागवानांची एकूण किती झाडं उरतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, हा प्रश्न सोडवण्यासाठी चक्रवाढ व्याज काढत असतानाच जे सूत्र आहे, जसं की ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर भागीला 100 कंसाचा घातांक एन, या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. मात्र सूत्रामधील बदल काय? या सूत्रानुसार जर तुम्हाला सोडवायचा असेल तर सूत्रातील बदल ए बराबर पी कंसामध्ये 1, इथं वजा चिन्ह घ्या, कारण तर दरवर्षी वृक्ष तोडीमुळे 10% या झाडांमध्ये घट होत आहे. दरवर्षी 10% झाडं कमी होत आहेत, म्हणून कमी म्हणून इथं वजा चिन्ह लक्षात घ्या. आता इथं आज रोजीची जंगलातील सागवानांच्या झाडांची संख्या 8000 या ग्रॉस अमाऊंट मध्ये मांडा, बराबर पी इथं 1 वजा घटीचा दर आहे 10%, तो असा वजा स्वरूपात दाखवा, यांच्या ठिकाणी 4 का तर 4 वर्षानंतर त्या जंगलात सागवानांची एकूण किती झाडं उरतील हा प्रश्न. या पद्धतीनं राहिलेलं तुम्ही सोडवा किंवा या प्रश्नाला सोडवण्यासाठीची एक शॉर्ट मेथड सांगायची झाली ती अशी: आज रोजी जंगलामध्ये असलेले झाडं 8000 बघा, आणि वृक्ष तोडीमुळे 10% दरवर्षी घट होते. ही घट दाखवायची कशी? घट होते 10%, याचा अर्थ 100वर 10 झाडं दरवर्षी तुटतात, म्हणून अंशामध्ये 90, छेदामध्ये 100, परत 90 100, परत 90 छेदस्थानी 100, परत 90 छेदस्थानी 100. ही पहिल्या वर्षाची, ही दुसऱ्या वर्षाची, ही तिसऱ्या वर्षाची आणि ही चौथ्या वर्षाची घट समीकरण स्वरूप मांडून झाली. लक्ष द्या लेकरांनो, इथं शून्य बघा, 1, 2, 3 आणि 4, त्यासाठी हे 4 शून्य गायब आणि इथं या 2 शून्यासाठी हे 2 शून्य गायब, या शून्यासाठी हा शून्य गायब. आता अंशामध्ये 8 आणि इकडं 9 9 9 9 म्हणजे 8 गुणिला 9 गुणिला 9 गुणिला 9 गुणिला 9, 4 वेळा 9, छेदस्थानी फक्त 10 उरले. लेकरांनो, या अंशातील सर्व पदांचा गुणाकार 52,488 एवढा येतो. छेदस्थानी 10 आणि हा भाग दिल्यानंतर 5248.8 असा जातो. म्हणजे जो प्रश्न केला की 4 वर्षानंतर त्या जंगलात सागवानांची एकूण किती झाडं उरतील, उत्तर आलं दशांश चिन्ह अपूर्णांकामध्ये. म्हणून या प्रश्नाचं उत्तर, जवळचं उत्तर ज्याला आपण अप्रॉक्सिमेटली म्हणतो, 5248 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं. ओके. चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.